नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा बाळूमामा, बाळूमामा.
मामा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
मग आपलं नाव काय मामा?
माझं नाव पुंडलिक लक्ष्मण बेक्केरी.
आपलं गाव?
आमचं गाव केरूर.
बाळूमामांच्या संदर्भात आपल्याला जी काही माहिती असेल ती जरा आम्हाला सांगा.
हां, बरं. आमची चौघजण आजोबा होती नव्हे, त्याला बी सांगत होते.
हां हां. बर.
आमच्या आजोबाला सांगितलं म्हणे, तू त्यांनी बहुजण तुला किती देतो तेवढंच घ्या, जास्ती घेऊ नका.
हां. घ्या, बरोबर. एकदम बरोबर.
माझ्यावर विश्वास ठेवलाच का नाही, मी देतो तुला किती पाहिजे तेवढंच देतो.
हां. पाहिजे देतो, एकदम बरोबर.
म्हणजे तुम्ही इथं गावातनं खाली आल्यात, ते एक गव्हर्मेंट स्कूल आहे, त्याच्या पुढे येऊन
हां हां. आहे की, आहे की, आहे की.
रायाचं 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 शेती आहे का नाही आता आधी
हां. हां.
रान आहे,
बर.
राणा शेती आहे आमची.
ते दुसऱ्यांची होती, त्यांनी बाळूमामा
बर.
सरकार
दिल्यात आमचे चौघजण बहुजणांना.
बर बर. हां हां हां.
त्यावेळेला सांगितलं त्यांची काय केलं नाही आमच्या आजोबाला,
हां.
ते रान दिलं नाही.
हं.
आमच्या आजोबा तुमची गव्हर्मेंट पगार आहे,
गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट नोकरी ते
हां हां हां.
आम्ही देत नाही.
देत नाही.
त्यांनी तिघंजण घेतले.
बर बर.
त्याच्या बरोबर बाळूमामाला येऊन सांगितलं आमचे आजोबा, असं असं केलं, कसं करूया बाबा, तू विचार करू नका जर हे ते घेऊ नका, हे ते बाग घेऊन जातंय, ते कशाला घेतात असं सांगितलं.
हां. बर. हां. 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 अरे बापरे! हां. बर.
ते आता असंच व्हायला, ते त्यांची नावावर ठेवून गेले नाही ते, तरी बी आता आम्हाला आठवण आलं, आत्ता आठवण आलं, ते असं सांगत होते, असं होते म्हणून बी आम्हाला बी माहीतच नाही ते.
आई शपथ. बरोबर. हां हां. नाही नाही, बरोबर आहे की, एकदम बरोबर. हां. माहीत बरोबर, एकदम.
आत्ता झाल्याबरोबर केस झाले, ते त्यांच्या नावावर बी नाही असं होते.
ए एकदम बरं. हां.
तेवढं अनुभव झालेला आहे.
प्रश्न नाही.
हां, प्रश्नच नाही त्याच्यामध्ये.
एकदम बरोबर.
ಇದು ಹೆಗಲ ಮ್ಯಾಗಿಂದ ಅಜ್ಜ ತೊಗೊಂಡು ಹೋದ ಹೇಳು
ते लास्टचे त्यांची कुठल्या गावात
हां.
ನಿಂಗಾಪುರದಿಂದ.
तिकडे निंगापूरमध्ये होते बाळूमामा, त्यांची बी वय झाले.
बर. हां.
ते वय झाल्याबरोबर त्यांची सांगितलं म्हणे, तो दोघं तिघं होती म्हणे त्यांच्यासमोर.
हां. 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 हां.
त्यांनी काय म्हटलंय, लक्या मला चालत चालायला येत नाही, एक गाडी घेऊन ये, मग मग कसं जायचं आदमापूरला, मग गाडी घेऊन ये, मी जावायला पाहिजे बघ म्हटलं नाही.
हां. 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 बर. हां. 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 हां.
सगळे गप्पच बसले म्हणे.
बर.
आमचे आजोबा काय म्हटले म्हणे, गाडी कशाला इथंच आहे बाबा, गाडी इथंच आहे.
हां. बर.
कुठं आहे रे?
हां.
हाय घे.
घोडा घोडा घोडा
हां.
तुम्ही केव्हा सांगताय की घोडं मोठं आहे, लय आहे, तुमची तुम्ही पालन करून सगळे करून तयार केल्याची आणि दुसरी घोडं कशाला पाहिजे घोड्याची गाडी?
अरे बापरे! हां. अरे हो, म्हणजे मामाने सांगितलं गाडी घेऊन या.
हा
मग तुमचे आजोबा म्हटले कशाला गाडी पाहिजे?
गाडी पाहिजे इथंच आहे, तुझ्या समोरच घोड्याची गाडी आहे, मोठं लय आहे, मी घेऊन जातो म्हटल्यानी.
बर बर. हां. बर.
त्यांनी उचलून कसं घेऊन जाणार आहे, एवढं तयार केल्याची सगळे दिलं मला, तुम्हाला घेऊन गेलं तर माझं काय होणार म्हणून त्यांनी लास्टला उचलून घेऊन गेले म्हणे.
हां. हां हां. बरोबर. अरे बापरे!
किती किलोमीटर गे तेवढं आठवण नाही, तरी बी घेऊन गेलं म्हणे तेवढं.
नाही नाही, असू दे की पण. अहो मामा म्हणजे देवाच्या देवांना साक्षात उचलायची म्हणजे चेष्टा नाही, बरोबर.
हां होय होय होय. लास्टला एक गोष्ट सांगितलं आमचे आजोबा, ते मरुबाई मंदिरात समोरच होती म्हणे, त्यांनी बी होती, माझा आता चालत चालत होत नाही, दोघं तिघं होती म्हणे आजोबाची.
हां. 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 बर. हां हां हां.
त्यांनी सांगितलं म्हणे समोर आमचे असं असं त्रास व्हायला म्हटलं तर आम्ही आजोबा समोर बसले म्हणे, ते बसून पाय जरा हात पाय सगळं हे करत होते म्हणे, बोलत बोलत त्यांच्या मांडीवरच जीव गेले म्हणे,
हां. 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 बर. म्हणजे तुमच्या आजोबांच्या मांडीवर बाळूमामांनी दि होय.
जीव गेले. हा त्यांनी आजोबाच सांगितलं आमचे, स्वतःच सांगितलं ते.
अरे बापरे! काय भाग. अरे बापरे! काय भाग. म्हणजे आदमापूरला मरगुबाईच्या मंदिरात तुमचे समोरच, हां,
हा मंदिरात समोरच आमचे आजोबा समोरच.
पाय चेपत असताना मामाने डोकं मा मा- तुमच्या आजोबांच्या मांडीवर मांडीवर ठेवले आणि हां.
हा मांडीवर होते. हा मांडीवर होते, हात पाय दुखत होते म्हणे, असं असं पाय करत बसलेत म्हणे, बोलत बोलतच जीव गेले असं सांगत होते.
हां. अरे काय नाही नाही.
समोर बघितल्याबरोबर आमचे आजोबा सांगत होते असं असं झाले, लई हे बघितलं मा ते आशीर्वाद लई आहे आमच्यावर, तुम्ही बी पुढं मी केलं तर तेवढं करत नाही तुम्ही, तरी बी करत जावा, तुमची एक माणूस
बरोबर. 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 बरं. हां. बरोबर. बरोबर. हां. करत जावा. बरोबर.
ಯಾವ ಒಟ್ಟು ಒಂದು ಮನುಷ್ಯ
हां.
एक माणूस राहायलाच पाहिजे बरोबर बकऱ्यात.
ಬೇಕು कुठलं तरी एक एक गडी पाहिजे हो, कुठलं तरी एक गडी पाहिजे असलं तर तुम्हाला काय कमी पडणार नाही
हां, बकऱ्या असेल. नाही, एकदम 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 बरोबर.
हा एक गडी पाहिजे, तुम्हाला काय बी कमी पडतच
सांगितलं. ಹೆಂಗೆ ಹೇಳ,
कमी पडणार नाही.
नाही, तुमची पोट भरूनच जाते, पुढं बी चांगलं होतंय म्हणून सांगून गेलं.
प्रश्न शंभर टक्के.
मी आहे तुमचं पाठीवर म्हणून सांगितलं,
प्रश्न. अरे वा वा.
हां
फक्त एक गडी पाहिजे माझ्यात बकऱ्यात, तुम्हाला काय कमी पडलं तर मला विचारा म्हणून सांगितले अज्जाला.
बरोबर बरोबर. विचारा. आणि कुठला अनुभव असा आजोबाने वगैरे सांगितले आणि कोण काय तुम्हाला अनुभव सांगितल्यात किंवा तुम्हाला स्वतःला काय अनुभव आल्यात असं काय असलं सांगा.
ಹೇಳ ಇದನ್ನ ನಮ್ಮ ಅಜ್ಜ ಬಡಿ ಪೈಲಾದಿಂದ ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಹಿಂದಿಂದ ಹೇಳ್ಬೇಕು ಕೇಳೋರ್ನ
आम
नंतर सांगितलं चालते की काय
सगळ्यांना सांगितलं.
चालतंय.
काय अडचण, नंतर सांगितलं चालते काय तुम्हाला जसं आठवतं.
ಆಯಿಗೆ ಬರೀ ಅರ್ಧ ಬಾಳಿಕಾಯಿ ಕೊಟ್ಟ ಅಜ್ಜ ಹುಡುಗರೆಲ್ಲಾಗಿದ್ದು
म्हणजे आजोबाला मुलगा नव्हता ते पहिला, मुलगा झाला नाही लवकर.
हां, एक मिनटं. हां, तुम आता तुमच्या आजोबा.
आमच्या आजोबाला स्वतः पैलवानचं मुलगा झाला नव्हता लवकर.
हां. बर बर.
झाल्याबरोबर असं असं जाऊन बसले म्हणे आजाचं समोर.
बर.
त्यांनी एक खेळी खात होता म्हणे, खेळी
हां, म्हणजे तुमच्या आजोबांना मुलं होत नव्हते म्हणताना बाळूमामांच्या इथं तुमचे आजोबा गेले.
नो हा गेले, आई बाबा गेले दोन्ही
ಅಜ್ಜ ಇಲ್ಲ ಆಯ್ ಆಯ್
हां, दोघं पण गेले.
गेले बरोबर. त्यांनी सांगितलं
हां.
ಆಯಿ ಕೊಟ್ಟ ಹೇಳು.
असं असं व्हायला काय करायचं म्हणून.
बर.
त्यांनी एक खेळी खात होतं म्हणे, त्याची अर्धी खाली अर्धी उरली.
हां. हां. बर.
उरल्याबरोबर आमच्या आईला आजीला दिलं, अर्धी
म्हणजे अर्धे मामाने खाल्लेले केळ अर्ध
हा,
अर्धी दिले,
आजीला दिले.
आईला दिली, अर्धा केळं
आईला दिले.
हां.
आईला दिली.
आईला दिल्याबरोबर दोघं मुलं, दोन मुलगा चार मुलगी झाली त्यांची मुलं.
हां, आईला दिले. हां. हां. आई शपथ.
त्याच्यासाठी आजा बाळूमामाचं हे सेवा कर
हां.
विश्वास लई ठेवलं.
लई बरोबर,
लय लाई ठेवली.
हां, लई ठेवलं त्यांनी.
बरोबर, बरोबर. हां.
वय झाले तर बी जात होते.
बरोबर.
हां, पूर्ण पाय बसायला तेवढंच आलं का नाही त्यावेळेला तेवढंच सोडलं.
हां. बरं.
तरी बी आम्हाला सांगत होते आमचे बाबांना.
बरं.
आमचे बाबा सोडूनच जातात.
हां.
आम्ही पाच जण भाऊजण होती.
बरं.
आमची आई आम्हाला पालन पोषण करून आठवणपर्यंत मोठं होऊनपर्यंत करूनच आमचे बाबा गेले तर तीन महिने जातात.
दोन. बरोबर, बरोबर. हां.
तीन महिना आमचं ನಮ್ಮಪ್ಪ ಮೂರು ತಿಂಗಳು ಹೋಗ್ತಿದ್ದ.
आम्ही प- इकडं खाली गेल्यात नाही,
आम्ही आम्ही बारका असला तर बी ನಾವು
हां.
तीन महिने झाल्यात जात होते.
ಸಣ್ಣ
आम्ही बारकं होते तेवढं, दोन वर्षाची, एक वर्षाची, पाच वर्षाची होती.
म्हणजे बरं, बरं.
आम्ही विचार करत नाही त्यांनी.
हां, हां, हां. बरोबर.
सगळं सोडून जायचे.
त्यांनी विचार करत नाही.
हां.
आमचे आजोबा सर हे बाळूमामा हे गेले, तू जा पहिला बाळूमामाचे सेवा कर जा, बाळूमामा हे बघतात म्हणून आमचे एवढं मो- हे केलं.
हां. बरोबर. हां.
त्यांनी गेल्याबरोबर तीन महिने जात होते. विचार ते घरी पेरी विचार करत नव्हते.
करत नव्हते, करत नव्हते.
हां, त्याच्यानंतर त्यांची बी जरा वय झाले वाल्याबरोबर त्यांची नावावर होती रानपिन, त्याच्यापर्यंत त्यांनी ठेवलं.
म्हणजे एकदा हां. हां. हां.
आणि मोठ्या भावाचे हे आलं, त्यांनी बी सावकार मध्ये ते बाबाची वय बी झालं, त्यांनी नको आम तुमचे मोठ्या भावानं पाठवा म्हणून आता पंधरा सोळा सतरा वर्ष झाले ते आमचे मोठं भावा जातात.
बरं. हां. हां, हां. बरं. हां, हां. मोठे मोठे भाऊ जातात.
आम्ही बी जातो.
जात बरोबर.
सुट्टी असले तर कामाला सुट्टी आलं तर तिकडेच जातो, नाहीतर एक आठवडा जातो किंवा खाली असलं तर जातो.
बरोबर. बरोबर. बरं.
आमचे काय आहे सेवा करतो आम्ही बी आम्ही बी होय.
प्रश्न नाही, त्यात काय वाद नाही.
ಮೂವತ್ತು ವರ್ಷ ಮಾಡಿದ್ರು ಬಾಬಾ,
हां.
आम्ही बाबा बी लय केलो, सेवा
होय.
तीस वर्ष केली.
केलो, तीस वर्षपर्यंत केलं ते.
दोनच बघा होती तेव्हा फक्त.
बरोबर.
हां, एक बगे होतं पहिला, एक बगे
पहिला सुरुवातीला.
हा,
होतं.
मग ते सांगा की सगळं.
रात रात्री रात्री पारा ಮಾಡ್ತಿದ್ರಂತ.
हां, पहिला एक बगे होतं ते.
म्हणजे बाळूमामांच्या समाधीनंतर.
बाळूमामा जे वारल्याबरोबर एकच बगे होते.
हां. हां.
वारल्याबरोबर एकच बगे होते.
एक बघा होतं. हां.
त्यांनी पावसात टायमाला खाली जाणार निंगापूरकडं.
एक निंगापूरकडे बरोबर.
निंगापूरकडे गेल्याबरोबर त्यांनी सावकार सांगणार आम्हाला भाऊ बाबाला.
हां.
खाली गेलं गणपती गणेश चतुर्थी टायमाला आमची चिकोडी गावात येत होती.
हां. बकरी.
चिकोडीतनं असं
हां, बकरी
हां.
वर जाणार हो, गणपतीला इकडं वर येणार बकरी.
हां, गणपतीला इकडे येणार,
गणपती
हा
आदमापूरकडे येणार.
हां इकडे वर येणार.
हा, एक मेटगेत राहणार आणि मग निम्मा आदमापूरला जाणार बकरी.
हां. हां. बरोबर, बरोबर.
म्हणजे लय झालं होते बकरे,
हा
हां.
अर्धी अर्धी करणार इथं आल्याबरोबर.
बाबा तीस वर्षी रात्री पारा केलाय बघा बिन जाळीचं.
बरोबर. बरोबर, बरोबर.
हां, तीस वर्षाच्या तिथं हे केलं त्यांनी
ಹೇಳ ಹೇಳ ಹೇಳ
म्हणजे बिगर
रात्री पारा.
रात्री पारा.
बिगर वागर मारता,
हां, वाघ
हा, बिगर वागर मारताना.
वागर नसताना,
हा हा,
वाघ मारला.
हां, वागर नसताना पारा गेल्यात.
होय होय होय.
नसताना केलंय.
हां, पारा केला.
एक काडी नाही खायचं तसं केलंय
बरं, बरं.
हां, त्यावेळेला केलं त्यांनी.
बाहेरची.
अरे वाह!
प गणेश चतुर्थीला चिकोडीला येणार आणि त्याच्याबरोबर एक माणूस येणार इथं, बाळूमामाच्या बकरी आले तुमची काय आहे घेऊन या म्हणलं.
हां. हां. हां, हां.
आम्ही जरा भाकरी बिकरी करून जातात. आमची आई त्यावेळेला बस बीस काय नाही, चालत जाणार.
बरं, बरं. हां. काय नव्हतं. होय.
स सकाळी चार वाजता
अरे बापरे!
आमची हे आमची
उठून
हां.
वस्ती काय आहे, शंभर वस्ती आहेत.
हां.
सगळं भाकरी काय काय घेऊन
हां.
सगळे काय आम्हाला पाहिजे ते करून
चुकून देणार, मग तिकडे जाणार, इकडे येणार.
हां.
तिकडे चिकोडीला जाणार. आई आमची हां, चालत चालत डोक्यावरनं चालत घेऊन जायचं पहिला.
इथनं म्हणजे तयार करून चालत घेऊन जाणार डोक्यावरनं. अरे बापरे! हां, हां.
आमचे बाबा झाल्याबरोबर, आमचे बाबाचे वय झाल्याबरोबर आमची भाऊ जात.
हां, भाऊ जात होते.
हां,
अरे वाह!
तीन तीन मूर पिढी आहे तिथं.
फार म्हणजे कष्ट काढल्यात.
हां, आता तिसरी पिढी चालू आहे
म्हणजे तिसरी पिढीही चालू आहे.
हा, तिसरी पिढी चालू आहे
आमचे आजोबा धरून.
बरं.
हां, तिसरी चौथी बी आमची मुलं बी ते मोठं भाऊचं मुलं बी जातात आता.
म्हणजे ते जातात जातात जातात.
आता. तिथं बकऱ्यातच आहे,
तिथंच आहे बकऱ्यात.
आहेत होय?
हां, शाळा सुट्टी असेल तर बकऱ्यात
हां हां.
बकऱ्यातच
सेवा
बरोबर बरोबर.
आहे.
करायची पंधरा दिवस एक महिना जातात ते.
हां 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 हां. बरं. म्हणजे फार मोठी सेवा केल्यात तुमच्या आजोबांनी, फार मोठी सेवा केल्यात.
हां, सेवा केलं होतं. सेवा केल्यात, मग सेवा केल्यात म्हणून कोणाला बी सांगू नये,
बरं.
आम्ही सांगणार नाही.
नाही
सांगणार नाही.
हे मुलाखत लई म्हणून सांग म्हणून माणसं आली, आता मी
सेवा की ते काय हां हां हां.
हां,
सांगितलेलं नाही यांना.
बरोबर बरोबर, एकदम बरोबर.
ते तुमचं वळखी आहे म्हणून मी सांगायला लागलंय.
कारण आम्ही काय कोणाला सांगितलं नाही.
नाही, एकदम एकदम बरं आहे.
एक दिवशी बघायला जाऊन प्रवचन केलं नाही, काय नाही.
हां हां. नाही नाही, एकदम बरोबर.
त्यांनी तर आमची आता काय तुम्ही कसं आलाय त्याचं ओळखून येतं आहे आमच्या माणूस.
हां. एकदम बरोबर.
नाहीतर बकऱ्यात गेल्याबरोबर विचारतात, नाहीतर काय तरी सांगा तुमचे हे काय आहे.
हां, बरोबर की. नाही, अनुभव अनुभव सांगा.
कुणाला बी सांगितलं नाही.
नाही नाही, एकदम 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 बरोबर.
हेच पहिला फर्स्ट टाईम सांगायला आम्ही अनुभव.
चांगली गोष्ट आहे,
ಈಗ ಮತ್ತೆ ಇದನ್ನ
नाही नाही.
आनंदाची गोष्ट आहे.
ಮುಳಿ ಮಹಾರಾಜನ್ ಗುರುನ್ ಮಾಡ್ಕೋತ್ನಾಗ ಅಜ್ಜ ಇದ್ದ ಹೇಳಿ ಬರ್
हां हां
हां, ते बोळ मुळे महाराज गुरु केलं की गुरु
ಅವ
हां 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 हां
झाले बाळूमामाची.
ಸಂಘ ಹೋತಿ ಬಾ आमचा आजा.
हां हां.
आमचे आजोबा होती त्या टायमाला.
होय.
हां,
ही सगळ्याच पंचकमिशीचा अगोदरचा आजा भेटी बाळूमामाला
अरे वा. मग आज होय होय होय, बरं बरोबर.
होती. हां,
मग त्यावेळेस ते ते काय सांगितलं आजोबांनी तुमच्या? हां
तरी बी काय झाले, आमचे आजोबा शिकला नव्हता, शिकला
हां हां
माहिती नाही होते.
नव्हता, त्याला तेवढं हे झालं नव्हतं.
हां. बरोबर बरोबर.
म्हणून त्यांनी आमच्या बा सांगत होते ते बाळूमामाला, मामा मी काय अंगठावाला आहे, मला काय ते हे करायला ते करायला नको, तुम्ही काय सहकारतो तेवढंच करतो मी.
हां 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 हां. बरोबर बरोबर.
देव माझा बाळूमामा.